नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आता संध्याकाळचे 5:45 होत आहे. हे बघा, बघू शकता, दिसत नसणार. तर आज ब्लॉगला उशिरा सुरुवात केली. काय झालं? आज ब्लॉगला उशिरा सुरुवात केली कारण की सकाळी आपल्याकडे पाहुणे होते. पाहुणे गेले सकाळी, नाश्ता वगैरे करून स्वयंपाक करून घेतला आणि मी पण आराम केला. काल दिवसभर दगदग झाली माझी कामाची, तर मग मी आज दिवसभर आराम केला आणि ब्लॉगला सुरुवात काही सकाळी केली नाही. तर आता 5:45ला सुरुवात झाली. तर चला, संध्याकाळी बघा 5:45 होऊन गेले तरी ऊन किती आहे. आणि माझ्या मैत्रिणी आल्या वाटतं गप्पा. काय गेले? हां, गेले पाहुणे गेले बाई. हे बघा, 5:45 होऊन गेले आणि किती ऊन. दूधवाला बी आला आमचा आला. या ना. अगं ते लावलेलं आहे, लावलेलं आहे, लावलेलं आहे, पडून जाईल. ये घरात या ना, घरात या ना. ते गरम होतं. कुठंच नाही, कुठं जाऊ मी? अजून परत पाहुणे आले आमचे. <laughs> पाहुण्यांची कमीच नाही आमच्या घरी. अरे काल दिवसभर पाहुणे पाहुणे पाहुणे, कंटाळा.
अरे राम कृष्ण.
हां, मग तिथं बसत होत्या, मग म्हटलं पंखा. आणि ना 7 वाजून जाता तरी ऊन राहत, हां, गरम होतं.
मी म्हटलं.
तर चला, मी मैत्रिणांशी गप्पा मारते आणि मग तुमच्याशी बोलते. तर चला, मैत्रिणांना चहा ठेवते आणि मी पण घेणार त्यांच्यासोबत थोडासा.
त्यांनी ऑनलाईन
अरे.
तेवढाच भेटतो
ये म्हणा, इकडे ये म्हणा, सुरेखाला म्हणा.
नाही पण हा ना मग.
काय म्हणते ग? तिचं आहे ना कामच संपत नाही.
अरे पोरं देऊन जातं तर काय करते फेशियल मग ते
चहा ठेवला आता. कप घेते. कप वले ना म्हणून मी इथं ठेवून दिले त्यांना. काळे घेऊ का? काळे घेऊ. सुरेखा मॅडम चहा बी घेत नाही. ठेवला गेलाय चहा. अरे मी पण आता चहा घेतला, पण चहा घेतला आणि आता झाला. आता मैत्रिणा गेल्या आणि आता स्वयंपाक करते. स्वयंपाकमध्ये काय करावं तेच कळत नाही आहे. काय करू का गुडिया स्वयंपाक? वडापाव? नाही गो बाई, आता वडापाव माझ्यात इतकी कॅपॅसिटी नाही आहे वडापाव करायची. काहीतरी सांग, मग मी करते. हं? हो बापरे.
मंचुरियन. मंचुरियन करायला किती वेळ लागतो गुडिया? फ्लावर बी नाही आपल्याकडे. गुडिया राणी दिवाबत्ती करते आणि गप्पा पण मारते ती माझ्याशी. <laughs> काय करते? तिचं आपलं चालू राहतं बिचारीचं.
मला तेल देता का?
काय?
तेल.
तेलाचं का? कुठं ठेवलंय तेलाचं? तेल ना ताई आपलं ते याच्यात काढावं लागेल देवाचं. बरणीमध्ये काढून घ्यायचं.
आपण डीमार्टला गेलो होतो, तुला सांगत होते मी घ्यायचं.
तर दिवाबत्ती करून घे. बाहेर बी लावून दे इकडं. अगरबत्ती वगैरे लावून दे. चल मग, हा. मी काहीतरी बनवते मग.
अगरबत्ती लावली.
पाहुणे आलेले होते माझे ननंद नंदी भाऊन ते आलेले होते आणि चहा पाणी केलं परत. चहा पडलेला आहे गुड्या, तुला चहा घ्यायचा?
नाही गं बाई.
भांडे भांडे बघ किती जमा झाले.
आपण राऊंड मारायला जाऊ ना.
राऊंड मारायला आता ते पाहुणे झाले तर कसं काय जाता येईन आपल्याला? असं होऊन गेलं ना. आज राऊंड मारायला बी राहून गेलं आपलं. आता पप्पा येतील. ए, त्याच्यावरती नाही ठेवायचं खाली.
अरे ते बघा जळत होतं.
ते लाकडाचं आहे, डायरेक्ट जळून जाईल बेटा ते.
आणि रुमाल?
त्याच्यावर नाही ठेवायचं. रुमालने पुसून घ्यायचं. कोणता रुमाल कशाला पाहिजे मग?
ते काय नाही म्हणजे पुसायचा.
अरे हँकीने.
अरे बाई, मग आता रुमाल नाही सापडत आहे.
जाऊ दे, कर. ते आपलं ते देव पडून गेलेलं आहे बघ, ते लंगड्या देव ना पडूनच जातो आपला.
ते हे बेंड नाही ना.
हो ना, व्यवस्थित ठेव. फुलंच बी नाही राहत आपल्या देव्हाऱ्यात फक्त बस. आता मुलांना मॅगी टाकून दिली मी आणि आम्हाला आहे ना, माझी ननंदबाई आलेली आहे ना, तर त्यांना भेटायला जायचं आहे. त्यांना दुसरीकडे आलेले आहे, तिथं जेवण वगैरे आहे त्यांना. तर मग हे ड्युटीवरून आले हे म्हणताय, तर आपण त्यांना भेटून येऊ. तर मी इथं मुलांना मॅगी करून दिलेली आहे.
मम्मा, कोथिंबीर टाकून देऊ?
टाकणार बेटा, कोथमीर टाकायची का तू? टाक. आणि तिथून आल्यावर मग आमच्यासाठी मी एक भाकर टाकीन. एक भाकरमध्ये आमचं दोघांचं होऊन जाईल. चटणी भाकर खाऊन घेऊ आम्ही. असं आज सिम्पल. त्यांना भेटायचं पण राहून जाईल ना मग यांचं. तर मग हे म्हणे आपण भेटून येऊ. आणि मुलं इथं मॅगी करून खाऊन घेतील. गुडिया, गॅस बंद करून घ्यायचो बेटा, हा? ते खालचं उचलून घे, लगे मुंग्या होऊन जातं. ते नको टाकू हा, खालचं खालचं नाही टाकायचं. तो एक गोळे धुवून घे. गॅस पाय हा. थोडं पाणी टाकून देऊ का त्याच्यात?
नको ना.
लसूण घे.
थोडंसं पातळच बनवायची आहे ना, का दादाला कोरडी आवडते?
पातळ.
हां, मग हे बघ, गॅस बंद करून दे मग. हा, पुढे मावडं.
हा ना.
हां, कमी करून जाऊ का गॅस? भाऊ येईपर्यंत मग व्यवस्थित शिजेल.
नको, राहू दे, मला भूक लागली.
अरे भाऊ येईपर्यंत.
मला भूक लागली.
मग भाऊला थंडीगार होऊन जाईल ना मॅगी.
गरम करून घे ना तू.
नाही ग, अशीच राहू दे, असाच राहू दे गॅस, फक्त बंद करून देतो तू. हा, ते नको हे करू. चल मग जाऊत का मी?
जा.
तर आम्ही त्यांना भेटायला जातो. हे लाईट बंद कर बेटा, तिकडचे लाईट बंद करू नये. दरवाजा लावून घे. हां, दरवाजा लावून घे, TV चालू करून घे. दादा पण येईन आता, अर्धा तास आहे दादाला यायला. दरवाजा बंद कर, चल.
अर्धा तासात मॅगी होऊन जाईल ना?
हो, अर्धा तास नाही लागणार, फक्त 5-10 मिनटं लागेल. पाहून घे जातो. गॅस कमी केलेला आहे मी. हे बाहेर गेले. चला, मी त्यांना भेटून येते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आज पण पाहुणे आणि पाहुणे तिकडे जेवणार आहे. त्यांचे नातेवाईक आहे, माझी नणंदची देराणी आहे, ते देराणी येते. तर दोन जण येते, दोन माणसं आणि दोन बाया आणि लहान बाळा. मग त्यांची झोपायची सोय मी, मग ते म्हणे आम्ही तुमच्याकडे येणार झोपायला. तर तिथून आली मी, तिकडेच गेलेली होती त्यांना भेटायला, तिथून आली आणि त्यांच्या गाद्या वगैरे टाकून दिल्या, कूलरमध्ये पाणी पण भरून दिलं. आणि काल तर पाहुणे होते, काल पूर्ण घाण केलेली होती, म्हणजे जसं मुलं राहतात तर घाणच होतं ना, तर त्याच्यामुळे मी आता हे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आणि त्यांना म्हटलं आता रात्रीचं फ्रीजला पाणी लागेल, तर मग इथलं फ्रीज पुढे काढून घेतलं आणि तिथं लावलं. गरमीचं कसं थंड पाणी राहतं, तर मग कसं रात्रीचं उठावं लागतं, तर मग यांना म्हटलं इथं फ्रीज लावून द्या, आपलं जुनं फ्रीज, आणि फ्रीज लावून दिलं आणि बॉटल बी ठेवून दिल्या मी. पोचा मारून त्यांच्या गाद्या वगैरे सर्व टाकून दिल्या. आता खाली जाते, अजून स्वयंपाक बाकी माझा. मुलांनी तर मॅगी खाऊन घेतलं. इकडे अंधारी हे पण पोर्च वगैरे पण पुसून घेतला, कारण की थोडा फपुटा झालेला होता, तर मग ते पाय पण घरात येतात. यांना म्हटलं मग आपण पुसूनच घेऊ, कसं ते बाहेर गेले का मग तेच पाय आपले घरात येतात आणि मग ते गाद्यांवरती. मग यांना म्हटलं आपण पोचा मारून घेऊ आणि पाहुणे येत नाही तोपर्यंत रूम पण थंड होऊन जाईल आमचा आला. तर पूर्ण अशी व्यवस्था करते मी पाहुण्यांची, बघू शकता मस्त रूम थंडा होईल, त्याच्यामुळे कूलर लावून देते मी आता. चला काय बनवते ते.